आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील अहिवंतवाडी घाटात आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास कांद्याने भरलेला कंटेनर पलटी झाल्याची घटना घडली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहन व कांद्याच्या मालाचे मोठे नुकसान झाल्याचे प्राथमिक माहितीवरून समजले आहे. सदर कंटेनर नांदुरीकडून वणीच्या दिशेने जात असताना घाटातील तीव्र वळणावर रॉड तुटल्याने तो रस्त्यात पलटी झाला. कंटेनरमधील कांदा माल वणी येथील कांदा व्यापारी एस. के. राठोड यांच्या असल्याची माहिती समोर आली आहे. अपघातामुळे काही वेळ वाहतूक कोंडी झाली होती. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी पोलीस पथक सह घटनास्थळी हजर झाले. दरम्यान अपघात वाहनातील तांत्रिक बिघाड हे अपघाताचे संभाव्य कारण मानले जात आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.